सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय हरी. मी ज्योतिताई जाधव, राहणार सिंदखेड राजा. अजितदादा पवार यांचं निधन झालं आणि आज त्या गोष्टीला जवळजवळ 15 दिवस पूर्ण झालेले आहेत. पण अशा परिस्थितीत सुद्धा अजूनही महाराष्ट्र सावरलेला नाही किंवा इथून पुढे सुद्धा कदाचित महाराष्ट्राला आता सावरता येणार नाही, तशी संधी महाराष्ट्राकडे आता नाही. कारण आपण पाहतो, जे प्रभावी नेतृत्व महाराष्ट्रामध्ये होते त्यामध्ये आता पवारसाहेब आहेत, तर पवारसाहेब थकलेले आहेत, त्यांचं वय झालेलं आहे आणि ते ज्याला आपण म्हणतो पिकलं पान आहे, हे आपल्याला सुद्धा मान्य करावं लागेल, हे संपूर्ण महाराष्ट्राला मान्यच करावं लागणार आहे. आणि अशात अजितदादांचं झालेलं अपघाती निधन यातून महाराष्ट्र यापुढे कदाचित सावरलाच जाणार नाही असं मला वाटतंय. यामागे अनेक कारणं आहेत. पहा, आपण आत्तापर्यंतचा जर इतिहास बघितला तर शंभूराजेंच्या निधनानंतरची जी परिस्थिती होती, कारण आपण पाहतो छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची स्थापना केली, ते स्वराज्य त्यांनी स्वतःच्या आणि मावळे एकत्र करून ते स्वराज्य उभं केलं आणि रयतेचं एक राज्य दिलं. ते स्वराज्यरक्षक संभाजी महाराज यांनी ते पुढे चालवलं, ते टिकवून ठेवलं. पण संभाजी महाराजांच्या नंतर मात्र महाराष्ट्रात अतिशय दयनीय अशी अवस्था आली आणि दबक्या पावलांनी त्या ठिकाणी पेशवाई लागू झाली, पेशवाई आली, पेशवाईचं राज्य आलं. त्यावेळी दलितांच्या आपण पाहतो कमरेला खराटा आला आणि गळ्यामध्ये मडकं आलं. आता तेच प्रतिकात्मक जे मटकं आणि खराटा आहे तो बहुजनांच्या पाठीशी बांधला जाणार आहे. लाचारीचं मटकं बहुजनांच्या गळ्यामध्ये आणि ज्याला काय म्हणू निर्बुद्धतेचं ज्या खराटा आहे तो त्यांच्या पाठीला बांधला जाणार आहे, कमरेला बांधला जाणार आहे, हे मात्र आता निश्चितपणे दिसून येत आहे. का? कारण आपण पाहतोय आज आत्तापर्यंत आपण अजितदादांविषयी अनेक लोकांनी अनेक गौरव उद्गार काढले, त्यांची शिस्त कुणी सांगितली, त्यांची कार्यपद्धती कुणी सांगितली, कोणी ते किती वाजता उठायचे आणि कसं सतत दिवसभर कामात राहायचे, त्यानंतर मंत्रालयामध्ये फाईल्स कशा पद्धतीने अतिशय जलद गतीने फिरायच्या, ह्या सगळ्या आठवणी त्यांच्या सांगितल्या, त्यांच्यातले गुण सांगितले. सगळ्यात महत्त्वाचा गुण एक होता त्यांच्यामध्ये, तो म्हणजे धर्मनिरपेक्षता. आणि कधीच दादांनी कुठल्याच धर्मावर, जातीवर भाष्य केलं नाही. म्हणजे जिवंत अशी धर्मनिरपेक्षता कशाला म्हणावी तर ते म्हणजे अजितदादा पवार होते. आणि आता मात्र आपण पाहतो की अशा पद्धतीने जरी ते त्यांच्यासोबत गेलेले होते तरी ते कधीच, आपण पाहतो की आज अनेक नेते लाचार झालेले आहेत आणि ते BJP सोबत गेलेले आहेत. मग ते फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी आहेत की कोणाला कोणाची पतसंस्था वाचवायची, कोणाला कोणाच्या संस्था वाचवायच्यात, कोणाला पद वाचवायचे, कोणाला मंत्रीपद वाचवायचे, कोणाला आमदारकी वाचवायची, खासदारकी वाचवायची.
कोणाला स्वतः केलेले भ्रष्टाचार पचवून घ्यायचेत यासाठी हे सगळे लोक BJPकडं आता गेलेले आपल्याला दिसतात. अजितदादा त्यांच्यासोबत गेले, पण एक गोष्ट लक्षात ठेवा की अजितदादांनी फुले शाहू आंबेडकर विचार मात्र कधीच सोडला नाही, शेवटपर्यंत सोडला नाही. पण जसं दादांचं निधन झालं त्यानंतरची जर वक्तव्य आपण बघितली तर महाराष्ट्रामध्ये जसं की सावरकर यांना भारतरत्न द्या हा एक मुद्दा आपण पाहिला. आपण बघितलं की या अगोदर सुद्धा की जे पुरंदरे आहेत त्यांनी अतिशय म्हणजे विवादास्पद लिखाण महाराष्ट्रमाता जिजाऊ यांच्यावर केलं तरीसुद्धा त्यांना पुरस्कार देण्यात आला, महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात आला. त्यानंतर महात्मा फुले आणि संभाजी राजेंची बदनामी पर ज्यांनी वक्तव्य केलं त्या कोश्यारींना सुद्धा पद्मविभूषण पुरस्कार देण्यात आला. आणि आता जे सावरकर म्हणत होते की छत्रपती शिवरायांचं स्वराज्य हा काकतालीय योग आहे, म्हणजे कावळा बसणे आणि फांदी तुटणे म्हणतो ना आपण त्याला ते, तर काकतालीय योग होता स्वराज्य म्हणजे, अशा पद्धतीने ज्यांनी लिखाण केलेलं आहे त्या सावरकरांना आता भारतरत्न द्यावा अशी मागणी होत आहे. तर बंधू भगिनींनो, हे जे काही आहे हे विशिष्ट एका दिशेला नेल्या चाललेलं आहे सगळं, हे आपल्याला मान्य करावं लागेल, कारण याचा विरोध करायलाच कुणी शिल्लक नाही. आजही मी एक क्लिप बघितली की ती अशी होती, ते काय ते भोसले आचार्य नाव लावतो ते व्यक्ती, तर ते जे कोण भोसले आहेत आचार्य ते म्हणतात की परभणीला महापौर पद हे मुस्लिमांना देण्यात आलेलं आहे, म्हणजे उद्धव ठाकरेंची सेना ही कोणती शिवसेना आहे याचा तुम्हाला अंदाज यायला पाहिजे. अहो, मुस्लिमसुद्धा या देशाचे नागरिक आहेत आणि जिथं मोठ्या प्रमाणात मुस्लिम लोक निवडून येतात तर त्या ठिकाणचं म्हणजे महापौर पद त्यांना देण्यातच येऊ नये, हे असं कसं काय विचार असू शकतात तुमचे? पण या सगळ्या विचारांना आता विरोध करायला कुणीही उरलेलं नाही, कारण आपण पाहतो ज्या पद्धतीनं मी सांगितलंय की संभाजीराजेंच्या मृत्यूनंतर पेशवाई आली आणि तिने गळ्यात मटका आणि कमरेला खराटा बांधला, तीच परिस्थिती आता महाराष्ट्रामध्ये येणार आहे आणि ती येऊ घातलेली आहे, ती दबक्या पावलाने हळूहळू येत आहे, कारण याला विरोध करायला आता नेतृत्वच बहुजनांमध्ये शिल्लक नाही आहे. मराठा ही जात आज आपण पाहतो किंवा मराठा ही जात पूर्वीपासूनच राज्यकर्ती जमात म्हणून ओळखली गेलेली आहे, पण ते सुद्धा मराठे आता लाचार झालेले आहेत. जे मराठे सत्तेमध्ये बसलेले आहेत, जे मराठे आज खासदार आहेत, आमदार आहेत, मंत्री आहेत, हे केवळ आणि केवळ लाचार होऊन आणि त्यांच्या हातातलं बाहुलं होऊन त्या सत्तेमध्ये आहेत, बाकी काहीही नाही. त्यांच्या कुठल्याच वक्तव्याचा विरोध या ठिकाणी होताना दिसत नाही. आपण बघितलं या अगोदर ED असेल, CBI असेल याच्या धमक्या दिल्या जातात किंवा ते त्या ईडीचा तर किती दुरुपयोग होतो हे आपण बघितलेलं आहे, पण त्याला न घाबरता दोनच व्यक्ती जेलमध्ये गेले, ते म्हणजे अनिल देशमुख आणि संजय राऊत. हे ज्यावेळी त्यांनी त्या गोष्टीत हार मानली नाही, ते ठीक आहे म्हणले आम्ही जेलमध्ये जायला तयार आहेत, आणि त्यांनी त्या ठिकाणी तेवढं करून आले, पण ह्या बाकी नेत्यांमध्ये तेवढं धाडस नाही. यांना त्याची लाज वाटते किंवा आपल्यावर काय वेळ येईल, आपल्या कुटुंबावर काय वेळ येईल, आणि ते म्हणून इतके इतके लाचार झालेले आहेत की आपण पाहतो अशोकरावजी चव्हाण मागे बोलले की जेवढा या 10 वर्षामध्ये विकास झालेला आहे तेवढे कामं कधीच झाले नाहीत. अरे, ज्या काँग्रेसने तुम्हाला मुख्यमंत्री पदापर्यंत नेलं त्याच काँग्रेसला तुम्ही आज बैमान झालेले आहात. किंवा आपल्या हिंगोलीच्या सातवताई असतील त्यासुद्धा, म्हणजे ज्या ज्या बाईच्या नवऱ्यानं म्हणजे काँग्रेस काय आहे आणि काँग्रेसची विचारधारा घराघरापर्यंत पोहोचवली, तळागाळापर्यंत पोहोचवली, तीच बाई आज म्हणते की माझ्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे की मी BJPत जायला पाहिजे आणि मग तशा पद्धतीने त्या तिकडे गेल्या. तुम्ही सांगा किती कितीही लाचारी आहो, त्यापेक्षा राजकारण सोडून द्या ना तुम्ही. पण तरीसुद्धा हे एवढे लाचार नेते आज झालेले आहेत. आणि आता जर हे कुठं थांबायचं असेल तर त्याला एकच पर्याय आहे की बहुजनांमधून नवीन नेतृत्व आणि ते सुद्धा कोरं करकरीत, कुठलाही डाग नसलेलं, कुठलंही ज्याला आपण म्हणतो आरोप नसलेलं बहुजनांमधलं एखादं नेतृत्व जोपर्यंत पुढे येत नाही तोपर्यंत ह्या परिस्थितीला काहीही इलाज नाही. त्यामुळे आता बहुजनांनी जागं झालं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींचा विरोध केला पाहिजे आणि शक्य तितके बहुजनातली नेतृत्व बाहेर आलं पाहिजे आणि त्यांनी नाही काही तर निदान सत्तेत वाटा नाही मिळवता आला तर चालेल, पण निदान ह्या ज्या काही प्रवृत्ती आहेत त्यांचा विरोध केला पाहिजे, त्यांचा निषेध केला पाहिजे. तर अजितदादा गेलेत ही पोकळी कधीच भरून निघणार नाही, पण निदान एखादं तसं नेतृत्व जर महाराष्ट्राला मिळालं तर हे महाराष्ट्राचं नशीबच म्हणूयात आणि या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.